हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविताच किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली एक असा सुंदर असा व्हिडिओ. आम्ही आत्ता मंदिरात गेलेलो होतो परवा संध्याकाळी. तर माझ्या माहेरची देवी आहे, म्हटलं चला ह्याचा व्हिडिओ बनवू आपण आणि ही देवीचं तुम्हाला पण दर्शन होईल म्हणून मग हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे मित्रमैत्रिणींनो. तर मनाला प्रसन्न करणारा असं देवीचा मुखवटा वगैरे आहे आणि इथे नागाई देवी म्हणून खूप प्रसिद्ध आहे हे देवीचं मंदिर. तर आता आपण व्हिडिओ पूर्ण बघणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. तर आता आपण मंदिरात जाणार आहोत. तर इथे सुरुवातीला त्यांचं गेट असं सुंदर असं गेट होतं. तर इथे माझे आई वडील, माझा भाचा, माझे दोन्ही मुलं आणि माझे मिस्टर, आम्ही असे सर्वजण मंदिरात चाललो आहोत. तर चला म्हटलं आपण हा व्हिडिओ बनवू. तर आता इथे आम्ही एंट्री केली मंदिरामध्ये. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. तर हे साक्री तालुक्यात येतं हे मंदिर, नागाई देवीचं मंदिर. खूप जुनं मंदिर आहे आणि याची कहाणी पण आहे एक, की बुवा म्हणजे नागदेवी वगैरे आहे ना, ते त्यांचं मंदिर आहे. तर खूप सुंदर असं मंदिर आहे आणि इथला परिसर पण खूप प्रसन्न करणारा असा आहे आणि खूप म्हणजे आधीपासून हे मंदिर इथेच आहे. ह्या मंदिरात असं भरपूर गर्दी वगैरे असते, पण आता सध्या दिवाळीचा सीझन असल्यामुळे इथे जास्त गर्दी नव्हती. म्हटलं चला आपण जाऊन दर्शन वगैरे घेऊ. पण नागपंचमीच्या वेळेस इथे यात्रा वगैरे पण असते आणि खूप छान असतं. तर ह्या मंदिरात इथे इथे पुजारी वगैरे होते आणि संध्याकाळची त्यांच्या आरतीची वगैरे तयारी चालू होती. आणि इथे काहीतरी ते गरीब मुलांना वाटप चालू होतं. म्हणजे इथे शेजारीच शाळा पण होती, तर त्या शाळेतल्या मुलांना त्यांचं दिवाळीचं फराळाचं वगैरे वाटप चालू होतं. आणि इथे सुंदर असं कासवाचं मूर्ती वगैरे आहे आणि बघू शकता आता इथून आपलं देवीचं मुखवटा वगैरे दिसतोय. तर इतकं सुंदर मंदिर आहे नागाई माता. तर खूप छान असं मंदिर आहे, ज्याला शक्य आहे त्यांनी नक्कीच एकदा व्हिजिट करा. तर आता इथे आपण मंदिरात मध्ये जाणारच आहोत. त्याआधी मी तुम्हाला इथले गणपती आणि हनुमानचे ते दोन्ही साईडला ठेवलेले आहेत ना, त्याच ते पण दाखवते. तर बघू शकता गणपती किती सुंदर असं त्यांची गणपतींची मूर्ती इथे ठेवलेली आहे. तर खूप छान मनाला प्रसन्न करणारं असं मंदिर आहे. आणि मी जेव्हाही येते माझ्या माहेरी तेव्हा नक्कीच येते इथे, कारण मला हे मंदिर खूप आवडतं. तर इथे साईडला एका साईडला गणपती आणि दुसऱ्या साईडला हनुमान असं ठेवलेलं आहे त्यांनी. आणि आता इथे माझ्या आई वडील, भाचा वगैरे ते मध्ये पूजा करायला गेलेले आहेत. आणि आता मी पण मंदिरात जाते. माझ्या मिस्टरांचं दर्शन वगैरे झालं, त्यांनी दर्शन घेतलं आणि ते म्हटले की तू जा. आता मी मंदिरात आली आहे, तर इथे मी पूजा वगैरे केली आणि खूप छान असं वाटतं मनाला आणि खूप सुंदर असं देवीचं मूर्ती वगैरे पण छान आहे आणि देवीच्या आजूबाजूला पण नागदेवता वगैरे आहेत. तर खूप छान ठेवलेलं आहे त्यांनी आणि मंदिराचं तेवढंच पावित्र्य पण आहे. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि नवीन असणार तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर बघू शकता देवीचा मुखवटा किती छान आहे आणि सुंदर असं देवीचं म्हणजे मनाला प्रसन्न करणारं असं वातावरण आहे तिथलं, बघू शकता तुम्ही. संध्याकाळी मग आम्ही तिथे 1-1.5 तास थांबलो, कारण इतकं सुंदर वातावरण होतं. तरी आम्ही 5-1 वाजता गेलो घरातून, तर 7 वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो. तर खूप सुंदर असं वातावरण होतं आणि देवीची मूर्ती पण प्रसन्न करणारी होती आणि मेन म्हणजे गर्दी नव्हती ना, त्याच्यामुळे आम्हाला दर्शन खूप छान झालं. तर बघू शकता देवीचा मुखवटा इतका सुंदर वाटत होता ना, असं वाटत होतं की गाभाऱ्यातनं येऊच नाही बाहेर. तर असं वरती छान त्यांनी कमळ वगैरे केलेलं आहे देवीचं आणि सुंदर असं म्हणजे आतून पण छान बनवलेलं आहे मंदिर. तर खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रमैत्रिणी. आता इथे नारळ वगैरे घेऊन गेलेलो होतो आम्ही, तर मंदिरात नारळ वगैरे फोडता येत नाही म्हणून मग त्यांनी इकडे बाहेर सोय केलेली आहे नारळ फोडायला. तर मग माझे मिस्टर आणि माझे वडील ते दोघंजण इकडे नारळ फोडत होते. मग माझ्या मुलांना पाणी वगैरे प्यायचं होतं नारळाचं, तर त्यांचं चालू होतं पाणी प्यायसाठी. मग त्यांना पाणी वगैरे दिलं माझ्या भाच्याला, काही मुलांना. आणि बघू शकता मंदिराचा परिसर केवढा मोठा आहे. तर खूप सुंदर वाटत होतं आणि म्हणजे असं प्रसन्न वाटतं. आता इथे खूप मोठा त्रिशूळ वगैरे त्यांनी उभा केलेला आहे मंदिराच्या समोर, कारण नागदेवीचं मंदिर म्हटल्यावर शंकराचंच आपलं. तर बघू शकता किती सुंदर असं त्यांनी केलेलं आहे आणि तिथे स्वच्छता पण तशीच होती आणि तिथे होम वगैरे पण झालेला होता. तर बघू शकता तुम्ही मित्रमैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता त्यांची संध्याकाळची आरतीची तयारी वगैरे चालू होती, मग आम्ही फोटो वगैरे काढले. मग आरती 7-7:30ला होती, पण आम्हाला उशीर होईल म्हणून मग आम्ही लवकर निघालो. तर आता इथे मागच्या बाजूला नदीचं पाणी वगैरे पण आहे, तर पावसाळ्यात खूप पाणी असतं तिथे. तर असं आहे मंदिर माझ्या माहेरचं. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे महादेवाचं मंदिर आहे, तर तो महादेवाच्या मंदिराचा पण मग व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. तर इथे बरेचसे जण होते, ते पण फोटोशूट वगैरे करत होते. तर आता इथे माझा भाचा, माझे मुलं वगैरे चालू होतं त्यांचं फोटो काढायचा कार्यक्रम. तर आता इथे महादेवाचं मंदिर पण आहे, तर त्याचं पण दर्शन घेतलं आम्ही सगळ्यांनी आणि तो पण मग व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मित्रमैत्रिणींनो, नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता.